जत शहरात सर्वपक्षीय भव्य मोर्चा, आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी सर्वपक्षीय आणि नागरिक रस्त्यावर. SANGLI च्या जत तालुक्यातील कर्जगी येथील चार वर्षांच्या चिमुरडीवर बलात्कार करून निर्घृण खून करण्यात आला. या घटनेनं तालुका हादरला. या घटनेचा सर्वत्र निषेध व्यक्त केला जात आहे. तर आज जत तालुका बंद पाळून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. त्याबरोबरच आज सर्व पक्षीय नेते आणि ग्रामस्थांनी जत शहरात या घटनेचा निषेध मोर्चा म्हणून भव्य मोर्चा जत शहरात काढला. आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी आणि हा खटला फास्ट ट्रॅकमध्ये चालवावा अशी मागणी या मोर्चाद्वारे करण्यात आली. जतच्या शहरातून हा मोर्चा जत तहसील कार्यालयावर काढण्यात आला आणि यावेळी हजारो ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी या मोर्चामध्ये सहभागी घेत आपल्या मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना दिले आहे. Bureau report, S B N Marathi, Jat.